तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने स्वर्गरथाचा लोकार्पण सोहळा उत्साहात. आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते स्वर्गरथाचे उद्घाटन. तारदाळ तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगातून लोकोपयोगी येणाऱ्या स्वर्गरथ तयार करून गावाला लोकार्पण केल्याने ग्रामपंचायतीने आदर्श निर्माण केला आहे. नागरिकांच्या मागणीच्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गावसभेतून स्वर्गरथ उपलब्ध करण्याचा ठराव केला होता. त्या अनुषंगाने तारदाळ ग्रामपंचायत यांनी पंधरावा वित्त आयोगमधून तारदाळ गावासाठी स्वर्गरथ उपलब्ध केला आहे. त्यामुळे तारदाळ गावात ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे तारदाळ गावातून कौतुक होत आहे. तसेच मृत्यूनंतरची वाट देखील सुकर व्हावी, मृत शरीराला खांदा देऊन स्मशानघाटापर्यंत होणारा प्रवास सोयीचा व्हावा, याकरिता सामाजिक जाण व समाजाचे काहीतरी ऋण फेडावे या उदात्त हेतूने तारदाळ ग्रामपंचायतीने सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गरथाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सदर वैकुंठरथ लोकार्पण सोहळा माननीय आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, विनोद कोराणे, यशवंत वाणी, रणजित पोवार, अमृतमामा भोसले, अशोकराव माने, शशिकांत मोहिते, श्रीरंग खवरे, उपसरपंच बबलू कोळी, अंजना शिंदे, भीमराव बन्ने, सचिन पोवार, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, सूर्यकांत जाधव, गजानन नलगे, नितीन खोचरे, मृत्युंजय पाटील, चंद्रकांत तांबे, नयन कांबळे, विमल पोवार, दीपाली कोराणे, राणी माने, राणी शिंदे, संगीता पाटील, मालुबाई चौगुले, लक्ष्मी चौगुले, अकबर कर्दी, डी पी भगत, वैभव पोवार, वसंत चौगुले, रणजित माने, अमित खोत, सचिन चौगुले, सतीश नर्मदे, विकास बन्ने, महादेव चोपडे, विजय चौगुले, सुनील पाटील, पिंटू दाते, जीवन माने, सुनील शिंदे, दादासो सुतार, मार्तंड कांबळे यांचेसह तारदाळमधील अनेक मान्यवरांच्या व ग्रामस्थांच्या उपस्थितीत वैकुंठरथ लोकार्पण सोहळा पार पडला.